तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
महाराष्ट्रातील शेतकरी अस्मानी व सुलतानी संकटात सापडलेला आहे. मे महिन्यापासून सातत्याने पडत असलेल्या पावसाने खरीप हंगाम पूर्ण वाया गेला आहे आणि सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीने शेतकऱ्यांना पूर्णपणे उद्ध्वस्त केलेलं आहे. शेतकरी संकटात असताना केंद्र व राज्यातील भाजपा युतीचे सरकार मात्र फक्त घोषणाबाजी करत आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन फोटो काढून परतले, पण मदतीची घोषणा केली नाही. आता मुख्यमंत्री दिल्लीत गेले, पण तिथे त्यांनी पूरग्रस्तांना मदत करण्याऐवजी सुरजागड लोखंड खाणीसंदर्भात चर्चा केली. हे अत्यंत संतापजनक असून त्यांनी शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून भरीव पॅकेज घेऊनच परत यावे, अन्यथा तेथेच थांबावे, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिला आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सव्वीस सप्टेंबर रोजी बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील कामखेड, गुडभेली, राहेरा, दाभोड तांडा, नळकुंड, बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट, पाडळी या गावांमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राहुल बोंद्रे, आमदार धीरज लिंगाडे हे सुद्धा उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी भाजपा सरकारवर तोफ डागली. काँग्रेस पक्षाने याआधी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आहे. आता पुन्हा तीन ऑक्टोबर रोजी राज्यभर तीव्र आंदोलन करणार असल्याचे सपकाळ यांनी यावेळी बोलताना सांगितले. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, बुलढाणा.
झालेले आहेत. अ, पहिलं नुकसान जे आहे ते पिकाचं नुकसान आहे. त्यामुळे पूर्ण खरीप हंगामातील पिके हे आता अतिवृष्टीमुळे नष्ट झालेले आहेत. जी पिकं आज रोजी आपल्याला हिरवी दिसतात आहेत ती वरून वरून हिरवी आहेत, मात्र अतिवृष्टीमुळे ती उमळणार आहेत, त्यांची पानं पिवळे पडणार आहेत आणि कुठलंही पीक त्याही माध्यमातून येणार नाही. त्यामुळे सरसकट एकंदरीत दुष्काळाचं एक परिस्थिती आहे. पिकांचं शंभर टक्के नुकसान होत असताना खरडून गेलेल्या जमिनी या देखील मोठं नुकसान आहे. त्यामुळे नदी नाल्यांच्या आजूबाजूचे शेतं आणि नव्याने जे महामार्ग करण्यात आलेले आहेत त्याच्या दोन्ही बाजूचे शेतं जे आहेत या खरडून गेलेल्या जमिनी आहेत. त्या खरडून गेलेल्या जमिनीकरता पाच हजार रुपये हेक पाच लाख रुपये हेक्टरी ही सरकारने ताबडतोबीनं मदत जाहीर करावी, कारण ही आता मशागत योग्य राहिलेली नाही. त्यामुळे त्यांना पुन्हा मशागती योग्य करण्याकरता हेक्टरी पाच लाख रुपये द्यावेत आणि सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत ताबडतोब द्यावी आणि कर्जमाफीच्या संदर्भात देखील घोषणा तातडीने करावी. अर्थातच कर्जाची पुनर्गठन जे आहे पीक कर्जांचं हे करावं आणि खरीप हंगामाच्या नुकसानाच्या पार्श्वभूमीवर रब्बीमध्ये मोफत बी बियाणं खत कुठलाही भ्रष्टाचार न होऊ देता हे सरकारने उपलब्ध करून द्यावं, ही आजची असणारी परिस्थिती आहे.